जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील सातपुड्याच्या अतिदुर्गम भागात होत असलेल्या मुसळधार पावसाच्या सततधारामुळे दरड कोसळली आहे. अक्कलकुवा तालुक्यातील देवगोई घाटात दरड कोसळली आहे. दरड कोसळल्यामुळे वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण होत आहे. त्यामुळे प्रशासनाच्या वतीने युद्ध पातळीवर दरड बाजूला करण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. नंदुरबार जिल्ह्यातील सातपुड्याच्या दुर्गम भागात होत असलेल्या पावसाच्या सततधारेमुळे दरड कोसळत आहे. अक्कलकुवा तालुक्यातून सातपुड्याच्या दुर्गम भागाला जोडणाऱ्या देवगोई घाटात दरड कोसळली आहे. यामुळे वाहतुकीला मोठी अडचण निर्माण होत आहे. तर दुसरीकडे प्रशासनाच्या वतीने युद्ध पातळीवर दरड बाजूला करण्याचे काम केलं जात आहे. नंदुरबार जिल्ह्यात गेल्या पाच दिवसापासून पावसाची संततधार सुरू आहे. त्यामुळे शेती पिकांना याचा फायदा होत आहे. परंतु दुसरीकडे घाटातील रस्त्यांवर दरड कोसळत असल्याने एखादी दुर्दैवी घटना घडण्याची शक्यता ही वर्तवली जात आहे. त्यामुळे प्रशासनाच्या वतीने कायमस्वरूपी उपाययोजना केल्या पाहिजेत अशी वाहनधारकांनी मागणी केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.